नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, केंद्र सरकारने कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे हे हटवलं आणि मित्रांनो त्यानंतर आज सोमवार कालच्या सुट्टीनंतर कांदा बाजार भाव मित्रांनो आज कांद्याला काय निघाले, कोणत्या बाजार समितीत कांद्याला काय दर मिळत आहे. मित्रांनो, या कांदा निर्यात शुल्क हटवल्यानंतर कांदा बाजार भावात काय बदल आहेत, कांदा बाजार भाव वाढले की घटले, आवकेत काय बदल आहे, या सर्वांची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण लासलगाव, विंचूर, निफाड येथील पहिल्या सत्रातील आणि मित्रांनो त्यासोबतच चेन्नई, बेंगलोर आणि हैदराबाद या ठिकाणचे आजचे कांदा बाजार भाव हे मित्रांनो पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथम पाहणार आहोत लासलगाव येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, लासलगावला आज सुमारे 50 लाल कांदा गाड्यांची आवक आलेली आहे आणि या लाल कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1453 रुपये आणि मित्रांनो सरासरी हा 1325 रुपये एवढा दर आज मित्रांनो लासलगाव येथे लाल कांद्याला मिळत आहे. मित्रांनो, लासलगाव येथे सुमारे 300 उन्हाळ कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1701 रुपया आणि सरासरी हा मित्रांनो 1500 रुपये एवढा दर आज मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळ कांद्याला मिळत आहे. मित्रांनो, आज लासलगावला आवकेत मोठी मित्रांनो जी आहे ते घट झालेली आहे आणि या घटीचं कारण काय हे पण मित्रांनो आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला आज सुमारे 241 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये 27 कांदा गाड्या ह्या मित्रांनो लाल कांद्याच्या आहेत आणि या लाल कांद्याला कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 1453 आणि सरासरी हा 1350 रुपये एवढा दर मिळाला. यानंतर मित्रांनो विंचूरला 214 ह्या उन्हाळ कांदा गाड्या दाखल झाल्या आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1660 आणि सरासरी हा मित्रांनो 1470 रुपये एवढा दर आज मित्रांनो विंचूर येथे कांद्याला मिळत आहे. मित्रांनो, विंचूर येथे पण आज आवकेत घट झालेली आहे आणि आपल्याला बाजारभाव हे स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत निफाड. निफाडलाही मित्रांनो आज आवकेत घट आहे. निफाडला एकूण 70 कांदा गाड्या ह्या लाल कांदा आणि उन्हाळ कांदा अशा दोन्ही मिळून दाखल झालेल्या आहेत. लाल कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1450 आणि सरासरी हा 1375 रुपये एवढा दर मिळाला. उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1770 आणि सरासरी ही मित्रांनो 1500 रुपये एवढा दर आज मित्रांनो निफाड येथे मिळाला आहे. निफाडला आज कांदा बाजार भावात थोडी 100 रुपयांची वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नईला आज सुमारे 45 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. आवक मित्रांनो स्थिर आहे आणि जो फुल बिग साईज कांदा आहे हा 2300 रुपयापासून 2400 रुपये, मुक्कल कांदा 2100 रुपयापासून 2300 रुपये आणि मीडियम कांदा हा मित्रांनो 1900 रुपयापासून 2100 रुपये एवढा आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, चेन्नई येथे कालपासून कांदा बाजार भावात 200 रुपयांची तेजीही आलेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत हैदराबाद. हैदराबादला आज सुमारे कांद्याचा एखादा लॉट हा मित्रांनो 2200 रुपयापर्यंत, सुपर बिग साईज कांदा 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, मुक्कल कांदा 1500 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत आणि मीडियम कांदा 1200 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत आज हैदराबाद येथे कांद्याला दर मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज सुमारे 295 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि ज्यामधून सुमारे 59,036 एवढ्या कांदा बॅगा ह्या मित्रांनो आज बेंगलोर येथे बाजार समितीत दाखल झालेली आहे. मित्रांनो, बेंगलोरला थोडीशी आवक वाढली आहे आणि जो कर्नाटकाचा निपाणीचा कांदा आहे हा मित्रांनो 1000 रुपयापासून 2200 रुपये, विजयपुराचा 1000 रुपयापासून 2000 रुपये आणि जो चित्रदुर्गाचा माल आहे हा मित्रांनो 600 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत आज बेंगलोर येथे विकत आहे. यानंतर जो महाराष्ट्राचा कांदा आहे यामध्ये मित्रांनो जो फुल बिग कांदा आहे हा मित्रांनो 1950 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, बिग साईज कांदा 1800 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत, मुक्कल कांदा 1700 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो 1300 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत आज बेंगलोर येथे कांद्याला महाराष्ट्राच्या कांद्याला मित्रांनो दरही मिळत आहेत. मित्रांनो, आपण जर कालच्या तुलनेत बघितलं तर कांदा बाजार भावात काही जास्त मित्रांनो वाढही नाही आहे आणि काही जास्त घटही नाही आहे. मात्र जर आपण विंचूर, निफाड आणि लासलगाव या जर बाजार समित्यांमध्ये जर मित्रांनो बघितलं तर आवकेत मित्रांनो मोठी घट आहे. लासलगावला पहिल्या सत्रामध्ये मागील जर मित्रांनो आपण काही दिवसांचा आढावा घेतला तर मित्रांनो सुमारे 450 ते 500 वाहनं हे दाखल होत होते. उन्हाळ कांद्याची आवक मित्रांनो पहिल्या सत्रामध्ये सुमारे 400 कांदागाड्यांपर्यंत पोहोचली होती. मात्र आज मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या फक्त 300 आणि लाल कांद्याच्या 50 कांदागाड्या ह्या लासलगावला दाखल झालेल्या आहेत. विंचूरला पण मित्रांनो आवकेत घट आहे, निफाडला पण मित्रांनो आवकेत घट आहे. निफाडला मित्रांनो कांदा बाजार भावातही 50-100 रुपयांची वाढ आहे. मित्रांनो, तर ही आवक कमी होण्याचं कारण काय? तर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क हटवलं आहे आणि कांदा निर्यात शुल्क हटवण्याची जे मित्रांनो जे अंमलबजावणीची जी तारीख आहे हे आहे मित्रांनो 1 एप्रिल, म्हणजेच मित्रांनो 1 एप्रिलपासून जे कांदा निर्यात शुल्क असेल हे मित्रांनो 0 होणार आहे. म्हणून आता सर्व शेतकऱ्यांनी आपला कांदा हा 1 एप्रिलपर्यंत रोखला आहे आणि मित्रांनो सर्व शेतकऱ्यांचं 1 एप्रिलपासून कांदा विकायचं जे आहे मित्रांनो ते नियोजन सध्या असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मित्रांनो जी मार्केटमध्ये आवक आहे ही मित्रांनो आवक कमी पडली आहे. मित्रांनो त्यामुळेच आपल्याला जी कांदा आवक आहे ही मित्रांनो कमी पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो याचा कांदा बाजार भावावर काय परिणाम होईल? मित्रांनो आपण बघू शकतो की चेन्नईला सुमारे 200 रुपयांची वाढ ही मित्रांनो कालपासून झालेली आहे. मात्र अजून कुठल्या बाजार समितीमध्ये अशी मित्रांनो 200 ते 300 रुपयांची वाढ ही आलेली नाही आहे. मात्र जर मित्रांनो येणाऱ्या काळात जर कांद्याची आवक अशीच मित्रांनो कमी होत गेली तर याचा नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम हा मित्रांनो कांद्याच्या बाजारभावावर पडेल आणि कांदा बाजारभावातही आपल्याला चांगली तेजी ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो आता फक्त वाट आहे ही आहे मित्रांनो 1 एप्रिलची. 1 एप्रिलनंतर जेव्हा मित्रांनो कांद्याचं निर्यात शुल्क हे झिरो होईल तेव्हा मित्रांनो कांदा बाजारभावात काय आपल्याला बदल पाहायला मिळतील हेच मित्रांनो आता एक आकर्षाचं केंद्र मित्रांनो बनलेलं आहे. मित्रांनो बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. आणि मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की आता आजपासून जे मित्रांनो 31 मार्चपर्यंत आहेत काय बाजारभाव राहतील आणि मित्रांनो त्याच्या तुलनेत आता मित्रांनो या मार्चच्या शेवटच्या आठवड्याच्या तुलनेत 1 एप्रिलपासून काय कांदा बाजारभाव राहतील असे मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहेत. आणि मित्रांनो त्याच्यावर आज आपण संध्याकाळी एक खास व्हिडिओ बनवण्याचं मित्रांनो एक नियोजन आहे. म्हणून मित्रांनो हा या व्हिडिओला मित्रांनो मिस करू नका, व्हिडिओ हा पूर्ण पाहायचा आणि या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्याजवळ येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.